नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या ग्रेट शेतकरी या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे मूग बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आजच आपले चॅनल सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अहमदनगर या ठिकाणी आवक आलेली 508 क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे 8400 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर 7450 रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती लासलगाव विंचूर या ठिकाणी आवक आलेली 50 क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे 8751 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर 7600 रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती राहुरी वांबोरी या ठिकाणी आवक आलेली 62 क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे 8100 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7800 रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती जालना या ठिकाणी आवक आलेली 173 क्विंटल, जात आहे चमकी मूग, जास्तीत दर आहे 7825 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6900 रुपये क्विंटल.